जेएनपीएकडून मराठा विद्याप्रसारकला अडतीस लाखांचे अर्थसहाय्य. जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटी जेएनपीए यांच्यातर्फे नाशिकमधील मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेला आर्थिक बळ देण्यात आलं. सी एस आर निधीतून मराठा विद्याप्रसारक संस्थेला नुकताच अडतीस लाख सतरा हजार पाचशे रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. जेएनपीएच्या अधिकारी वर्गाकडून मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्याकडे धनादेश सुपूर्द करण्यात आला. मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या पाच शाळांमधील मुलींच्या प्रसाधनगृहाच्या दुरुस्ती करण्यासाठी जेएनपीएतर्फे सामाजिक दायित्व निधीतून आर्थिक मदत देण्यात आली आहे. यामुळे विद्यार्थिनींच्या आरोग्याचा संभाव्य धोका टाळण्यास मदत होणार आहे. मराठा विद्याप्रसारक आणि जेएनपीए यांच्यातील करारामुळे संस्थेचे काम अधिक वेगाने पुढे नेण्यासाठी मदत होणार असल्याचे यावेळी मराठा विद्याप्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी सांगितलं. जेएनपीएचे संचालक उन्मेष वाघ हे मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या सटाणा महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी असून संस्थेबद्दलची आत्मीयता आणि सामाजिक दायित्व म्हणून मदत निधीसाठी वाघ यांनी प्रयत्न केल्याचेही ॲडव्होकेट ठाकरे यांनी सांगितलं. याप्रसंगी जेएनपीएचे संचालक उन्मेष वाघ, जेएनपीएच्या प्रशासकीय सरव्यवस्थापक मनीषा जाधव, अध्यक्ष सुबोध आव्हाड, सी एस आर सल्लागार सिद्धार्थ उघाडे यांच्यासह मराठा विद्याप्रसारक संस्थेचे पदाधिकारी, संचालक व मान्यवर उपस्थित होते. संस्थेला आर्थिक बळ दिल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराम मोगल, चिटणीस दिलीप दळवी, सर्व संचालक व मान्यवर यांनी जेएनपीएसह सर्व अधिकारी वर्गाचे आभार मानले. जेएनपीएच्या अधिकारी वर्गाकडून सामाजिक दायित्व निधीचा धनादेश स्वीकारताना मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे आदी.